मित्रांनो, आपण सध्या आहोत श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आणि तुम्ही सकाळपासून पाहिलं असेल की या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले ते पाहिलेले असतील. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक ब्रह्मा पैलवान यांच्या बिस्किटनं. मित्रांनो, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चेचा विषय असेल तो हा आदत बिस्किट आहे. तर अ, सात महिन्याचाच आहे फक्त. अ, आपल्या समवेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, ब्रह्मा पैलवान आहेत. अ, पैलवान नमस्ते, काय सांगाल, अ, बिस्किट कुठली खरेदी?
नमस्ते. नमस्ते. अं, बिस्किट आमच्या बंधुराजांनी अं, खाल्लाकडे जाऊन शिनी ती वस्तू घेतलेली आहे.
बर, खाल्लागड म्हणजे कुठल्या भागात?
अं, तसं सांगता येणार नाही कुठे.
हा, भाग बार्शी त्या भागाकडनं.
हा.
बरं, सोलापूर जिल्ह्यातनं. बरं, आणि काय त्यावेळेस काय बघून घेतलं होतं?
अं, त्यावेळेस मी रेसल मी असं सहज पोरांच्या बरोबर बसलो होतो एका साईडला, त्यांची रेसल चालू होती आणि मी साईडला बसलो होतो आणि ह्या वासरानं डावी ह्यो डावीला होता आणि उजवीचा बैल पळत असताना पाडला आणि गाडी बाहेर गेली आणि बाहेर गेली म्हणून ह्यो खून मी आवर्जून घेतला.
हा. हा. बर. बर. बर बर बर
तर मला सकाळ कन्फ्युज झाला होता की दादा तुम्ही अं, बाहेर आमची गाडी गेली आणि तुम्ही आमच्या वासराला मागणी का करताय?
बर बर
अं, मला त्यातलं काही अं, म्हणजे थोड्या काही गोष्टी जाणल्या होत्या आमच्या बंधुराजांनी, विष्णू हा विष्णू पैलवानांनी, त्यामुळे त्यांची इच्छा झाली घ्यायचं तर घ्यायचंच म्हणलं.
हा. हा हा. हा. घ्यायचं तर घ्यायचंच. आणि बाहेर गेलेलं खोंड घेतलेलं आहे, बाहेर जे फेरा टाक फेरा टाकत असताना बाहेर गेलं आणि बाहेर गेलेलं खोंड घेतलं आणि ते आज इतकं नाव करतंय, तर त्यांनी किती मैदानामध्ये गेला आतापर्यंत तो?
मी त्याला चार रेसल टाकल्या आणि चार रेसल मध्ये मी पाचवी रेसल माझा घरचा लाडक्या त्यानं त्यानं ट्रेन केलं आणि ट्रेन करून शिनी ती अं, व- अं, व- नाही ती घोडी काय
हा. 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 वावर हिरे. गोडी, गोडीचं नाव काय?
धनाजी घोडा
राणी.
राणी आपली गंगोतीची राणी, त्याच्यावर फेरा टाकला आणि ज्यावेळेस गंगोतीच्या राणीवर हा घोडा अ, खोंड पाहिला आणि तिला अ, सारखा शेला काढायला लागला, त्यावेळेस मला जजमेंट गावलं की वासरू काहीतरी आपल्याला करून दाखवणार.
गो. हा. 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 दाखवणार आहे.
आणि पहिलंच मैदान अ, तुमचं ती वावर हिराला गेलो होतो, तिथं सगळ्या अ, म्हणजे युट्यूबवरनं तुम्ही स- सगळ्यांनी अ, त्याला प्रक्षेपण केलं होतं, अ, सगळ्या मराठ्यांनी बघितलं की कोणी पळवली नाही.
हा. हा हा. बर.
गटशी मी चांगल्या फरकाने काढला आणि फायनल मी गाडी आमच्या बंधुराज म्हणले पळवायची नाही, वासरू लहान आहे, दूध पित आहे अजून, त्यामुळे आम्ही विषय तो टाळा केला.
बर. बर बर बर. टाळला. आणि अतिशय ती पण मैत्रीपूर्ण लढत झाली तुमची, तरी ती मैत्रीपूर्ण लढत झाली मित्रांनो.
मैत्रीपूर्ण हो, मैत्रीपूर्ण हो.
आणि लयच एवढं चंचल आहे काय? हा, लय चंचल आहे मित्रांनो, अतिशय सुंदर असं पळतं.
चंचल आहे, चंचल आहे. हो हो हो.
आणि कुठल्या खांदी काय आता खांद कळला का नाही?
अं, दुई खा दुई खांदी त्याचं फेरं चालू आहे, ते दुई खांदी त्याचं प्रॅक्टिस चालू आहे.
बरं, आणि आता कुणाबरोबर नियोजन आहे त्याचं?
अं, थोड्या वेळातच त्याचं अं, नियोजन मी सांगू शकत नाही, पण थोड्या आदत आदतमध्ये आदतमध्ये
पण कशात केलंय? दुसऱ्यात आदत मध्येच आदत मध्येच केलंय. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, अतिशय सुंदर असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. दादा, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटलांनी हे मैदान घेतलेले, त्यांच्याविषयी काय सांगाल?
चंद्रहार पाटील डबल मराठी केसरी यांनी जो निर्णय घेतला आदत बैल दुसरा बैल, तो महाराष्ट्राच्या अं, तमाम छकडा मालकांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय गोरगरिबांना हिताचा असा ठरणार आहे की अनेक अनेक म्हणजे ह्या मैदानात अं, भारतातील मोठं मैदान म्हणावं लागेल आणि ह्या मैदानात अं, उद्याच्या उलाढाली ज्या होणार आहे त्या कोट्यवधी रुपयांची उलाढाली होणार आहे त्या आणि त्या उलाढाली सगळ्यात महत्वाचं म्हणजे गोरगरीब जनतेची वासरू विकली जाणार आहे ती आणि तो दादांना नक्कीच आशीर्वाद भेटणार आहे.
हं. हं. बर. आणि ह्या मैदानाच्या आयोजन नियोजनाविषयी काय सांगाल?
आयोजन नियोजन मी गेले वीस वर्ष मैदान घेतोय.
हा.
अं, मी प्रथमच असं मैदान प- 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 म्हणजे अं, पाहतोय नजरेनं की इतकं नियोजन आयोजन करायला त्या व्यक्तींना कितीतरी माइंड पॉवर वापरावी लागली असणार आहे आणि माइंड पॉवर वापरत असताना कितीतरी अनेक प्रकारे अडचणी अं, येऊन गेलेल्या असणार आहे त्या, त्यातून त्यांनी मार्ग काढून खरा पैलवान ते चंद्रहार पैलवान शोभला आताच.
बरोबर आहे. हा. बर.
आणि डबल मराठी केसरी आहे ती ती खरोखरच अं, नामांकित पैलवान आहे ती, त्यांचं करेल एवढं कौतुक कमीच आहे आता.
हा. कमी क- कमीच आहे. आणि एका वेळेस चार मैदान होणार आहेत. उद्या कसं काय गर्दी असेल, काय त्या काय सांगाल त्या मैदानात उद्या उद्याचं दृश्य काय असेल?
उद्याचं रेकॉर्ड ब्रेक मैदान होणार आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मैदान होऊन शिनी इथं जे जनसमुदाय असणार आहे, जो यंदा म- पावसानं जो महापुराचा अं, जसा थैमान गाजला केला होता तसंच उद्याच्याला इथं अं, लोकांचा अं, मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद असणार आहे.
हा. हं. हा, म्हणजे अतिशय सुंदर असं म्हणजे दिसणार आहे आपल्याला मैदान मित्रांनो. मुंगीगत माणूस असणार, मुंगीगत.
मुंगीगत माणूस असणार आहे.
आणि आजच बघा तुम्ही, जेवढं एखादं नामांकित ओपनचं किंवा एखादं आदतचं नामांकित मैदान असतं, त्यावेळेस सकाळ सकाळ मैदानामध्ये जे वातावरण असतं, अं, सा- सकाळचं साडेनऊ दहाचं वातावरण, ते आदल्या दिवशी हे मैदान स- म्हणजे आ- उद्या मैदान संपणार नाही तर आदला दिवस आहे हा.
हा.
आणि सहा संध्याकाळचे म्हणजे सायंकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झाल्यात, ह्या वेळेला सगळी बाहेर जातात, पण आज ह्या वेळेला ही सगळी मैदानात येतात आणि जवळपास पाचशे ते सातशे गाडी आजच दाखल झाली मैदानात. काय सांगाल त्याच्याविषयी?
अं, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे चंद्रदादांचं नियोजन आयोजन आणि चंद्रदादांनी पैलवानांनी जो शब्द दिला तो त्यांनी पहा ह्या दु- दुनियेत रती महारथी आहे पैसेवाली, त्याला खर्चाची बी दानत लागते आणि तो जातीवंत पैलवान आहे ते त्यांनी दाखवून दिलं.
हं, हं. हा. हं. बर.
पैलवान एक शब्द दिला तर तो कधी मागं सरत नाही, ते चंद्र पैलवानांनी दाखवून दिलं आणि त्याचा त्याच्या अ, अ, विश्वासावरती अ, प्रत्येक अ, महाराष्ट्रातील प्रत्येक गावोगावी पब्लिक आतापासूनच निघाय चालू झालेला आहे.
हं. बर.
मी आता या रस्त्याने येत होतो, अनेक प्रकारे अ, अडचणी येत होत्या, ट्रॉफिक भरपूर होतं, अनेक प्रकारे हॉटेल सगळी जाम आहेत आता की खरोखरच की जे उद्याचा अ, म्हणजे लोकांचा जो मुंगीगत जो सहभाग असणार आहे तो त्यातला नक्कीच चंद्रदादांना आशीर्वाद चांगला भेटणार आहे आणि भविष्यात अ, बैलगाडी अ, बैलगाडी छकड्यांना छकड्यांना चांगले दिवस येतील आणि तो आपला माणूस अ, मंत्रालयात जावा किंवा विधान परिषदेवरती जावा ही छकडा मालकांनी सगळ्यांनी त्या अ, पैलवानांना आशीर्वाद द्यावा ही माझी विनंती आहे.
हं. हा. हा. आशीर्वाद. हं. हा. हं. हा, त्यात
आणि बहुसंख्येने उपस्थित राहून शिने छकडा मालकांनी किंवा प्रेक्षकांनी यावं, सहभाग व्हावं आणि मैदानाचा आनंद घ्यावा.
चालतंय. अं, पहिलवान धन्यवाद. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.